आजच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारची माझी साधी आणि सोपी अशी पूजा मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी दीपिका तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. ॲक्च्युली या ब्लॉगची फर्स्ट जी क्लिप आहे ती माझ्याकडून बाय मिस्टेकली डिलीट झालेली आहे. सो मी हे जे कलश डेकोरेट केला आहे तर त्याचा व्हिडिओ माझ्याकडून कट झालेला आहे. तर इथून पुढे सुरुवात करते. तर एका प्लेटमध्ये मी तांदूळ भरून घेतलेली आहे आणि त्यावरतीच आपण कलश मांडणार आहोत. तर त्यामध्ये त्या प्लेटमध्ये मी एक मोठा तांब्या ठेवलेला आहे आणि त्यातसुद्धा तांदूळ घेतलेले आहे भरून. त्यानंतर छोटा कलश ठेवलेला आहे आणि कलशवरती आपली नागिलीची पानं लावलेली आहेत 5 आणि त्यावरती श्रीफळ म्हणजेच नारळ लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर कलशाला वस्त्र चढवलेली आहेत आणि हळद कुंकू वगैरे लावून त्यानंतर मग थोडाफार साज करायचा प्रयत्न करत आहे. नथ घातलेली आहे मी इथे आणि त्यानंतर गजरासुद्धा लावून घेतलेला आहे. हे करता करता लक्षात आलं आपण लक्ष्मी मातेचा फोटो तर ठेवलेलाच नाही, तर फोटो ठेवून घेतला आणि त्यानंतर बाप्पांनासुद्धा विराजमान केलं आणि मग मातेच्या फोटोला आणि गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहून घेतलं. ॲक्च्युली हे माझं पहिलंच वर्ष आहे या व्रताचं, त्यामुळे मला जास्ती काही माहिती नव्हतं. पण जेवढं काही वाचलं आहे किंवा जेवढं कुणाकडून काही ऐकण्यात आलेलं आहे त्याप्रमाणे मी ते इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करत होते. तर आता इथे कलशाला आपण वस्त्र तर घालून घेतलेली आहे, पण साज बाकी आहे. तर इथे मंगळसूत्र आहेत माझ्याकडे, तर ती घालून घेते. पण या चुनरीमुळे घालता येत नव्हतं, त्यामुळे ही ओढणी खाली काढून घेतली आणि त्यानंतर हा साज घालून घेतला. जसं की मी म्हटलं की हे माझं पहिलं वर्ष आहे या व्रताचं, त्यामुळे माझ्याकडे मुखवटा वगैरे काही नाही आहे आणि मी तो घेतलासुद्धा नव्हता. पण जसं जसं आपण सेवा करतो तसं तसं आपल्याला यामधले जे बारकावे आहेत किंवा जे काही आहे ते नवीन नवीन कळायला लागतं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करतात हे तर माहिती होतं, पण नेमकी पूजा कशी करायची हे तर माहिती नव्हतं. मग शेजारी पाजारी सर्वांना विचारून किंवा यूट्यूबवरती थोडंफार काही बघून वाचून आणि पुस्तकात, मेन म्हणजे पुस्तकातसुद्धा दिलेलं आहे, तर ते सुद्धा वाचून मला याबद्दल थोडंफार जे माहिती झालेलं आहे त्यानुसार मी करण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझी ही पूजा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा आणि काही चुकत असेल ना तर ते सुद्धा नक्की सांगा.
म्हणजे नेक्स्ट टाईम मी त्यात नक्की इम्प्लिमेंट करेल. आदू झोपलेली होती तोपर्यंत मी माझी सर्व कामे आवरून ही पूजा मांडून घेत होते, पण अगदी 10च मिनिटात ती झोपेतून उठलेली आहे. आता दागिने घालून तर झालेले आहेत, पण तो गजरा जो होता ना तो खूप शॉर्ट वाटत होता मला, तर त्यामुळे मी तो नारळाच्या अशा वरती लावलेला आहे, जेणेकरून ते छान उठून दिसेल. त्यानंतर आता विड्याची पाने ठेवून घेते आणि त्यासोबतच जे फळं आणलेली आहेत ते सुद्धा ठेवून घेते. आता बऱ्यापैकी माझी पूजा मांडून झालेली आहे. थोडेफार फुलं होते ते सुद्धा अर्पण करून घेते आणि त्यानंतर लगेचच छोटीशी रांगोळी काढते. तसं तर रांगोळी काढायला मला फार आवडते, पण वेळेअभावी आणि जागेअभावी ना काही गोष्टी नाही पॉसिबल होत. पण आज या पूजेभोवती छोटीशी रांगोळी काढून मी माझं समाधान मानते. पूजेची मांडणी करायला मला थोडासा वेळ लागतो, पण कसं सगळं जागच्या जागी आणि छान असेल ना तर मग छान वाटतं आणि आपल्यालाही प्रसन्न वाटतं. ज्यावेळेस आपण घरात अशी काही पूजा वगैरे करतो ना तर त्यावेळेस दीप, धूप आणि अगरबत्तीच्या सुवासाने घरात एकदम असं प्रसन्नता निर्माण होते आणि वेगळीच एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते. तर आता पूजेची सर्व तयारी करून झालेली आहे, पण या पूजेमध्ये मी या व्रताच्या कथेचं जे पुस्तक आहे ते ठेवायचं राहिलं होतं, तर ते ठेवून घेतलं. आता पूजेची मांडणीसुद्धा आणि रांगोळीसुद्धा कंप्लीट झालेली आहे. आता पूजा करून घ्यायची आहे. तर कलशाला आणि पूजेतील सर्व देवी देवतांना तर मी सुरुवातीलाच हळदी कुंकू अर्पण करून घेतलेलं आहे. आता दीप प्रज्वलित करून आरती करून घेते. त्याचबरोबर धूप किंवा अगरबत्ती जे काही आहे ते लावून घ्यायचं आहे, जेणेकरून घरभर सुवास दरवळेल आणि लक्ष्मी मातासुद्धा आपल्यावरती प्रसन्न होईल. आणि लक्ष्मी मातेजवळ एकच प्रार्थना करायची आहे की सर्वांना सुखी ठेव. जसा या गुरुवारी तुझा वास किंवा सहवास आम्हाला लाभलेला आहे तसा दररोज लाभो. आणि याच हेतूने सर्वजण ही पूजा करत असतात की आपल्यावरती श्री लक्ष्मी मातेची कृपा व्हावी आणि आपल्या संसारात सुख समाधान राहावे. तर माझी तर पूजा संपन्न झालेली आहे. त्यानंतर आता मी कथा वाचून घेतलेली आहे आणि लक्ष्मी मातेला वंदन केलं आणि माझ्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढी तुझी सेवा केलेली आहे. काही चुकलं माकलं असेल तर माफ कर अशी विनंतीसुद्धा केली. काय करायली बाबू? बघा आमची लक्ष्मी फ्रुट्स खायली.
चोर चोर देवाचे फळ खातो, असे खाऊ नाही बाबू. जय जय केला ना आपण आज. जय कर तिथं, जय करा. इकडं बघ, ते खाली ठेवा.